Uddhav ठाकरेंच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. मतदानावेळी दिरंगाई केली जात असल्याचा निवडणूक आयोगावर ठाकरेंनी आरोप केलेला होता. त्याच प्रकरणी निवडणूक आयोगानं जिल्हाधिकाऱ्यांकडून अहवाल मागवलाय. निवडणूक आयोगावर केलेल्या आरोपांसंदर्भात शहानिशा सुरू आहे. निवडणूक आयोगाकडून ठाकरेंवर कारवाईची शक्यता आहे. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी कृष्णात पाटील यांच्याकडून घेऊया. कृष्णात, काय अधिकची माहिती आहे? ज्या दिवशी मतदान त्या दिवशीचीच पत्रकार परिषद आणि थेट निवडणूक आयोगावर आरोप होते. आता यामुळेच अडचणीत वाढ होऊ शकते का उद्धव ठाकरेंच्या?
वीस मे रोजी mumbai आणि परिसरामध्ये मतदान होत होतं, त्यावेळी काही पॉकेट्समध्ये, खास करून मराठी पॉकेट्समध्ये मतदान कमी होत असल्याचा आरोप घेत Uddhav Thackeray यांनी पत्रकार परिषद घेतली होती आणि याविरोधात मुंबईचे भाजप अध्यक्ष आशिष शेलार यांनी तक्रार केली होती. आता निवडणूक आयोगाने या संदर्भात नेमकी काय परिस्थिती होती त्या संदर्भातला अहवाल जो आहे तो इथल्या संबंधित निवडणूक अधिकारी म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांकडे मागितलेला आहे. mumbai उपनगर पूर्व, mumbai उपनगर ठाणे आणि mumbai शहर या जिल्हाधिकाऱ्यांकडे हा अहवाल मागितलेला आहे. नेमकी परिस्थिती काय होती, खरोखर संथगतीनं मतदान होत होतं का, या संदर्भातला जो वस्तुस्थिती दर्शक अहवाल आहे यामध्ये जर तथ्य आढळलं नाही तर मात्र निवडणूक आयोग Uddhav Thackeray यांच्या वर कारवाई करू शकतो.
हम्म नक्कीच. तर यामुळे अडचणीत वाढ झालेली आहे. आयोगानं आता जिल्हाधिकाऱ्यांकडून वस्तुनिष्ठ अहवाल मागवलेला आहे.
Zee चोवीस तास.